नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पुण्यातला मोरू आकाशातून पडलेला तारा त्याकडे बघून म्हणाला, देवा मला या परीक्षेत उत्तम मार्क्स मिळवते. त्याचं त्याची ती प्रार्थना नुकतेच त्याच्याकडे नागपूरचे गोपाळ वैद्य भाडेकरी म्हणून राहायला आले होते. त्यांनी ती ऐकली, बघितली आणि ते मोरूला म्हणाले की अरे, माणसं आता चंद्रावर चालली आहेत, चंद्रावर पोचली आहेत, मंगळावर जात आहेत, सूर्याला भेटत आहेत आणि अशावेळी तू कुठे या जुन्या या पद्धतीच्या प्रार्थना करतोस? त्यावर तो पुण्यातला मोरू तो म्हणाला की काका, अलीकडे टेस्ट ट्यूब बेबी प्रकार आला आहे, I V F तंत्रज्ञान खूप प्रगत झालं आहे, तरीही तुम्ही तुमची जुनी पद्धत सोडली का? मी दररोज फटीतून बघत होतो आणि त्यानंतर तुमचं बाळ अलीकडे जन्माला आलं. मित्रांनो, याच पद्धतीनं म्हणजे मोरूला नागपूरच्या काकांनी जसं ज्ञान शिकवणे, तोच गोंधळ माझा विशेषतः फडणवीसांच्या बाबतीमध्ये उडालेला आहे. म्हणजे त्यांना चार ज्ञानाचे शब्द सांगावेत किंवा नाही, कारण ते त्या पलीकडे आहेत म्हणून थोडीशी भीती वाटते, तरीही प्रयत्न करतो. मित्रांनो, अलीकडे भारतीय जनता पक्षामध्ये देखील आपल्या या राज्याच्या कानाकोपऱ्यातले ज्यांचा कधीही संघाशी, संघ विचारांशी, संघ शाखेंशी आणि अर्थातच जनसंघ किंवा भारतीय जनता पक्षाशी दूरदूरपर्यंत संबंध नव्हता किंवा ज्यांची अख्खी हयात किंवा त्यांची आधीची सारीची सारी पिढी संघ, भाजप, ब्राह्मण यांना शिव्या देण्यात गेली. पण सत्तेत केव्हा काय घडेल सांगता येत नाही. भाजपाला सुगीचे दिवस आले आणि भाजपाच्या नावानं बोटं मोडणारे सारेच्या सारे भाजपामध्ये आले. काही यायचे आहेत पण ते रांगेत उभे आहेत, वेटिंग लिस्टवर आहेत, वाट पाहत आहेत की केव्हा त्यांना फडणवीस बोलून घेत आहेत. मित्रांनो, या साऱ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायला नक्कीच माझी हरकत नव्हती किंवा माझा दूरदूरपर्यंत तिथे संबंध नाही. त्यानंतर महायुती जन्माला आली.
पण एक फार मोठी पोकळी भारतीय जनता पक्षाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांच्यात आणि भाजपाशी हे बाहेरचे जे संबंधित आहेत त्या दोघांमध्ये फार मोठी तफावत आहे. त्यांच्या विचारांमध्ये खूप मोठं खूप मोठी दरी आहे. भारतीय जनता पक्षाचा जो मूळ कार्यकर्ता असतो तो अर्थातच संघातून, संघाच्या विचारातून बाहेर आलेला असतो. अर्थात त्यात काही विद्यार्थी परिषदेमध्ये काम केलेले स्वतःला फार परिपूर्ण समजणारे नेते असतात. त्यांना वाटतं की आपण दोन चार वर्ष विद्यार्थी परिषदेमध्ये काम केलं म्हणजे फार अगदी आपल्या ढुंगणाला हात पोचले असा त्यांचा गैरसमज असतो. पण संघा विचारांशी जे जुळलेले असतात, संघ शाखेवर जे गेलेले असतात, संघ शिक्षा वर्ग ज्यांनी अटेंड केलेले असतात, संघ शाखेत जे नियमित जाणारे असतात, संघांची शिबिरं जे अटेंड करतात, त्यांच्यात एक वेगळे विचार हिंदुत्वाचे, देशसेवेचे भिनलेले असतात. आणि ते जेव्हा भारतीय जनता पक्षाचं काम करतात तेव्हा त्यांच्या त्या विचारांमध्ये फारसा फरक पडत नाही. एक वेगळे संस्कार घेऊन ते भारतीय जनता पक्षाचं काम करत असतात. आणि नेमके ते विचार हे जे बाहेरून आलेले आहेत त्यांच्या मनात रुजविणं, बिंबविणं, त्यांना सांगणं, त्यांच्या विचारांमध्ये परिवर्तन घडवून आणणं हे विशेषतः मला असं वाटतं की संघाची फार मोठी जबाबदारी आहे आणि ती त्यांनी पार पाडलीच पाहिजे. अन्यथा संघाची जर काँग्रेस झाली किंवा शिवसेना झाली आणि ते चिन्ह तसे दिसायला लागले आहेत, कारण सारं मिश्रण इतकं एकजीव आणि इतके ते एकमेकांमध्ये मिक्स व्हायला लागले आहेत की उद्या कदाचित संघाचा किंवा भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता त्याच्याऐवजी बाहेरून आलेला हाच खरा संघाचा आधारस्तंभ किंवा भारतीय जनता पक्षाचा खरा कार्यकर्ता म्हणून त्याच्याकडे बघितला जाईल. असा तो वैचारिक गोंधळ मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो आहे, निर्माण झालेला आहे. आणि त्या दृष्टीनं संघ आणि भाजपानं भाजप कसा घडला, भारतीय जनता पक्षात कसे नेते जन्माला आले, जनसंघ आणि भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीनं पुढे आला, जे तुम्हाला माहिती नसेल, मला मिलिंद म्हैसकरांनी सांगितलेला हा किस्सा आहे, मलाही ते माहीत नव्हतं. अर्थात त्यांच्या पत्नी मनीषा म्हैसकर नागपूरच्या असल्यामुळे आणि त्या आणि देवेंद्रजी एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी देवेंद्रजींना जवळून बघता आलं. म्हैसकर सांगत होते की गंगाधरराव फडणवीसांचा नागपुरातला जनसंपर्क देवेंद्रजींपेक्षा देखील मोठा होता. आज देवेंद्रजींना अनेक साधनं उपलब्ध आहेत, ते सत्तेत आहेत. त्यावेळी गंगाधररावांकडे काहीही नव्हतं, कुठलीही साधनं नव्हती. होता तो बलाढ्य काँग्रेसचा आणि जात्यंधांचा विरोध. पण तरीही त्या काळी देवे गंगाधरराव घराघरात पोहोचले होते, म्हणून ते पुढे आमदार झाले, मोठे झाले. दुर्दैवाने त्यांचं अकाली निधन झालं. तर मित्रांनो, आजचा देवेंद्र उद्याचा नरेंद्र म्हणून आपल्याला नक्की घडवायचा आहे, पाठवायचा आहे, त्याला पाठिंबा द्यायचा आहे. पण त्याच देवेंद्राच्या भारतीय जनता पक्षानं आणि संघानं हा वैचारिक आणि संस्कारांचा समतोल बिघडणार नाही त्याची मोठी काळजी घेणं गरजेचं आहे. अगदी छोटंसं उदाहरण देतो. काल परवा मला औरंगाबादचे, संभाजीनगरचे काही पत्रकार मित्र भेटायला आले होते. अनुभवी आहेत, ज्येष्ठ आहेत. गप्पा मारत होतो, माझ्या कार्यालयात जेवायला बसलो होतो. त्यांनी फार मोठी खंत व्यक्त केली. ते म्हणाले की hemantjoshi सहज शक्य असेल तर देवेंद्रजींच्या कानावर घाला की आम्हाला लागोपाठ अतिशय थर्ड ग्रेड विचारांचे हिशोबी पैसे खाणारे, लुटणारे आणि संभाजीनगरकडे ढुंकूनही लक्ष न देणारे तीन तीन पालकमंत्री भेटले. आधीचे संदीपान भुमरे, त्यानंतर अतिशय वादग्रस्त आणि जात्यंध अब्दुल सत्तार आणि त्यानंतरचे आजचे अत्यंत घृणास्पद संजय शिरसाट. मी त्यावर त्यांना म्हणालो की मंत्रिमंडळ फेरबदल त्याची सुरुवात झालेली आहे, ते नेमकं घडणार आहे आणि त्यातून माझं वाक्य लिहून ठेवा, संजय शिरसाट यांचे मंत्री म्हणून दिवस भरत आलेले आहेत. त्या अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून गच्छंती झाल्यानंतर आणखी एक कौतुकास्पद गोष्ट तुम्हाला सांगतो. मित्रांनो, अब्दुल सत्तार सत्तेत असताना त्यांनी त्यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये कहर केला.
जात्यंध मुसलमानांना सताड दरवाजे उघडू उघडे करून दिले आणि आपण स्वतः आणि आपलं कुटुंब त्या साऱ्यांनी स्थानिक हिंदूंना वेठीस धरलं होतं. त्यावर कितीतरी पुरावे आणि किस्से माझ्याकडे आहेत. पण त्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याशी दोन हात करत होते स्थानिक संघाचे कट्टर हिंदुत्ववादी आणि अर्थातच भारतीय जनता पक्षाचे नेते. अगदी मला नावं तोंडपाठ आहेत, ते सतत माझ्या संपर्कात होते. जे जे करणं त्यांच्यासाठी शक्य होतं ते मी अगदी मनापासून करत होतो. ज्यांच्या कानावर या अब्दुल सत्तार याचे वाईट धंदे टाकायचे होते ते ते काम मी नक्कीच त्या त्यावेळी केलेलं आहे. पण मित्रांनो, आज या अब्दुल सत्तारला त्या सिल्लोड मतदारसंघामध्ये तोंड वर काढताना दहा वेळा विचार करावा लागतो, कारण सिल्लोड मतदारसंघातल्या या मुठभर संघाच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्याला सुतासारखं सरळ केलेलं आहे. आणखी जर पुन्हा तो वा वाहत गेला, असाच वाया गेला तर त्याला पुढे निवडणूक लढवणं देखील ते नक्कीच कठीण होऊन बसेल, कारण ते सारेच्या सारे मुठभर जरी असले तरी ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत. थोडक्यात काय, तर संभाजीनगरचे ते सारेच पत्रकार अगदी पोटतिडकीनं सांगत होते की यापुढे तरी निदान लागोपाठ दहा बारा पंधरा वर्ष आम्ही अन्याय आणि अत्याचार सहन करतोय, फक्त आणि फक्त पैसे लुटल्या जात आहेत, कुठल्याही विकासाचे कामं होत नाहीत. कृपया फडणवीसांनी त्यांच्याकडून ते पालकमंत्रीपद हिसकावून घ्यावं आणि किमान त्यातल्या त्यात एखाद्या बऱ्या मंत्र्याला तिथे पालकमंत्री म्हणून पाठवावं. अंतुले ते देवेंद्र फडणवीस एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार पंचवीस या कालखंडातले मुख्यमंत्री जेव्हा मी बघितले तेव्हा माझ्या लक्षात आलं की अंतुले, सुधाकरराव नाईक, शंकरराव चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण हे चार असे मुख्यमंत्री होते ज्यांनी शरद पवारांना अत्यंत पैशांच्या दृष्टीने, त्यानंतर लावालाव्या करण्यात आणि अर्थातच पश्चिम महाराष्ट्रातले किंवा आपल्या या राज्यातले जे प्रत्येक भागातले टगे नेते होते, गुंड प्रवृत्तीचे होते, त्या साऱ्यांना हाताशी धरून शरद पवारांनी साऱ्यांना जेरीस आणलं होतं किंवा आणायचे आणि आपल्या मनासारखे बदल ते घडवून आणायचे.
पण अंतुले, शंकरराव चव्हाण, पृथ्वीराज या पद्धतीचे मुख्यमंत्री त्यांना नक्कीच पुरून उरले. सुधाकरराव नाईक त्यात होते. पण त्या साऱ्यांचा विरोध नक्कीच प्रभावी होता. मात्र ते कोणीही त्यातलं कोणीही पुढे फारसं टिकलं नाही. सुधाकररावांची राजकीय अस्त अतिशय दुर्दैवी होता. पृथ्वीराज चव्हाण अतिशय लोकप्रिय निर्णय घेताना किंवा त्यांची जी वागण्याची किंवा जी कणखर पद्धत होती ती खरं तर जनतेला आवडलेली होती, पण त्यानंतर त्यांची ही राजकीय राजकीय कारकीर्द पूर्णतः संपली. त्यानंतर कुठेही त्यांचा संबंध आला नाही, ते कुठे दिसत नाहीत. शंकरराव तर देवाघरी गेले, अंतुलेंचे तेच झालं. पण या साऱ्या दृष्टीनं पवारांना पुरून उरले ते अर्थातच देवेंद्र फडणवीस. फडणवीसांचं एक असं आहे की त्यांना हिंसाचार मान्य नाही. हिंसाचाराला ते कधीही उत्तेजित करत नाहीत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कधीही प्रोटेक्ट करत नाही किंवा त्या पद्धतीचं कधीही त्यांना कोणा कोणालाही सांगणं नसतं. किंबहुना त्या पद्धतीची भूमिका घेऊन जर समोर कोणी त्यांच्याकडे आलं तर ते त्याला तिथल्या तिथे समजावून सांगतात आणि या पद्धतीनं वागू नका, त्यांना स्पष्ट शब्दात सांगतात. अमुक एखाद्या कार्यकर्त्यावर किंवा नेत्यावर संकट आलं तर तो प्रसंगी विरोधक जरी असला तरी ते त्याच्या पाठीशी उभे राहतात. त्यांच्याकडे जातपात किंवा कोणत्या पक्षाचा कुठल्या भागातला हा विचारच नसतो. चौफेर विकास हा एकमेव दृष्टिकोन फडणवीसांकडे असतो आणि त्यातूनच फडणवीसांच्या मनात अलीकडे जे येत होतं, आलेलं आहे आणि त्यांची जी भूमिका नेमकी मोदी आणि शहा यांना आवडलेली आहे, ते सारे ज्या एका प्रमुख विचारावर येऊन थांबले आहे, ठेपले आहे, तो विचार आहे शरद पवारांचा की पवार थकले आहेत, सुप्रियाचं राजकीय पुनर्वसन केलं पाहिजे. हा विचार त्या साऱ्यांच्या मनात आला आणि त्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या आहेत, बोलणी सुरू आहेत. नक्कीच काहीतरी त्यातून वेगळं घडलं असतं, कदाचित घडेलही. पण पवार एकीकडे वरकरणी नक्कीच ही भूमिका घेतात की मला या साऱ्या गोष्टींचा थकवा आला आहे, कंटाळा आला आहे, मला आता नेमका तुम्हाला पाठिंबा देऊन मोकळं व्हायचं आहे, उद्धव किंवा राज यांच्या विचारांशी जुळवून घेणं मला शक्य नाही, हे ही त्यांची वरकरणी भूमिका असते, त्या पद्धतीनं त्यांचं बोलणं सुरू असतं. पण त्याचवेळी जेव्हा ते अगदी नागपूरपासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत, मराठवाड्यात सगळीकडे पुन्हा एकदा मराठा आंदोलन, मराठा विचार किंवा संभाजी ब्रिगेड असेल, त्या पद्धतीचे नेते असतील, त्या साऱ्यांना ते ज्या पद्धतीनं पुन्हा पुन्हा भडकवण्याचा प्रयत्न करतात, त्या पद्धतीनं निरोप देतात, त्याचमुळे पवारांवर कितपत विश्वास ठेवावा या संभ्रमात हे तिघे असतात. पवार चालून आलेली संधी वारंवार गमावतात. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.